तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. नगरपालिकेच्या निवडणुकीचे आरक्षण जाहीर केले आणि याच निमित्ताने जे आहे सगळेच राजकीय पक्ष कामाला लागलेले, याद्यावर सध्या शोधाशोध सुरू झालेले, कुठला प्रभाग कुठे गेला, कुठले लोक कुठे गेले, हे सगळे चाचपणे जे आहे ते उमेदवार करताना दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आपण कर्जतच्या राजकारणावर बोलण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि माजी नगरसेवक, किसान मोर्चे विभागात जबाबदारी असलेले कोकणचे सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आरक्षण पुन्हा पडलेले आहेत, भले जणांना धक्के मिळाले, स्वप्नांचा सुराडा तुमचाही झालेला आहे. थेट नगराध्यक्षपद चर्चा होती, तिथेही तुमचं स्वप्न भंगलेलं आहे.
नक्कीच चर्चा ही राजकारणामध्ये होतच असते आणि महत्व मी नेहमी सांगत असतो, महत्वाकांक्षी माणूस असलाच पाहिजे. पण त्याचबरोबर मी कायम सांगत आलेलो होतो, जेव्हा चर्चा व्हायची नावाची किंवा कधी कोणी तुमच्यासारखे पत्रमित्र पत्रकार मित्र विचारायचे की बाबा तुम्ही, हो बाबा इच्छा आहे, जर जनरल पडलं तर इच्छा आहे, कधी आम्हीच आम्ही असं कधीच आम्ही म्हटलेलं नाही.
हम्म.
आणि त्यात सुद्धा पक्ष ठरवेल तो, पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यात अनेक इच्छुक असतात, पक्ष ठरवेल. आम्ही आपली बाजू मांडणं किंवा आम्ही जे काम करतोय ते पक्षापुढे मांडणं आणि मेरिट पक्ष ते देईल आणि त्या मेरिटमध्ये आपल्याला जनरलमध्ये मिळाली नक्की असती असा माझा विश्वास होता. आणि ही प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया जी आहे, या प्रक्रियेमध्ये आरक्षण आता इथे महिला ओबीसी पडलं, त्यामुळे ऑटोमॅटिकली आपण तो क्लेम करू शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि हे मी वारंवार विविध प्लॅटफॉर्मवर सांगत होतो, आरक्षण डिक्लेअर होईस तर या चर्चा कुचर्चांना काही उपयोग नाही.
पण पुन्हा एकदा तुम्ही माजी नगरसेवक काम केले, आता तुमच्या प्रभागामध्ये साधारण ओपन पडलेलं दिसून येत आहे.
हो,
परत गोगटे आम्हाला सभागृहात दिसणार, अभ्यासू आक्रमक चेहरा, जरी तो भाजपला अपेक्षित नसला असला कर्जतकरांना तो अपेक्षित आहे, कारण भाजपामध्ये तुमचे विरोधक आहेत म्हणून तो भाजपला कदाचित गोगटे नसावेत.
या बाब या बाबतीत ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर राजकीय देण्यापेक्षा मी सामाजिक देऊ शकतो. मी ज्या ज्या ठिकाणची सामा सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती पाठपुरावा करून प्रत्येक गोष्ट जी असेल, जी जनसामान्यांची रोजची अडचणीची असेल, त्याला डायरेक्ट बेनिफिट मिळेल किंवा त्याची जी समस्या असेल त्यावर कर्जत प्रभाव म्हणजे नगरपालिका नाही, ओव्हरऑल या मतदारसंघात कर्जत मी काम करतोय आणि हे जनतेला ॲप्रिशिएशन आहे. लोकांमध्ये, जनमानसामध्ये आज माहिती आहे की सुनील गोगटे आमच्या छोट्या मोठ्या अडचणींना कायमस्वरूपी ट्वेंटी फोर बाय सेवन अवेलेबल असतो. नुसताच अवेलेबल नाही, कुठल्याही जात धर्म पंथ पक्षाचा माणूस माझ्याकडे आला तर त्यात तो हक्काने येतो की तुमच्याकडे गेलं तर काम होईल, कारण माझी पाठपुरावा करण्याची पद्धत जी आहे, कोणी आला मला काम सांगितलं त्याचा पाठपुरावा करून ते काम पुरववीस तर तो माणूस जो असतो ज्याला माझ्याकडनं कामाची अपेक्षा असते तो सुद्धा पाठपुरावा करत नाही. उलट मी समोरून फोन जातो की बाबा तुला समोरून काही फोन आलाय का, एवढा पाठपुरावा करतो आणि मग ते काम कुठे होतं. म्हणून एक जनतेमध्ये असा विश्वास आहे की सुनील गोगटे आमच्या रोजच्या कामांना उपयोगी पडतो. अगदी वानगी दाखल सांगायचं झालं तर शेडुंगला जो तोल नाका आहे जवळजवळ तीस पंचवीस तीस हजार तोल नाका आपण स्वस्तामध्ये म्हणजे पंचवीस टक्क्यामध्ये करून घेतला.
दहा रुपयामध्ये तुम्ही तो करून घ्या.
कर्जतच नव्हे, खालापूर खोपोलीच्या लोकांनाही तो करून घेतला. सर्व राजकीय पक्ष पुढारी जाऊन आले होते, परंतु तो प्रश्न सुटलेला नव्हता. जेव्हा माझ्याकडे तक्रारी आल्या आणि सांगितलं की हा जरा आम्हाला जाचक वाटतोय, त्यावेळेला त्या तो विषय उचलून तो मंजूर करून घेतला आपण आणि आपण पंचवीस टक्क्यामध्ये तोल सवलतीत आज कर्जत खा मतदारसंघातले खालापूर असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, सर्व नागरिक आज जातात आणि ते जाता येता बोलत असतात. हा प्रश्न सुनील गोगटेंनी आमच्यासाठी सोडवला. आणि आज आम सगळे राजकीय पुढारी वेगवेगळे काय तुम्ही ते सिम्बॉल्स दाखवत किंवा पुढाऱ्यांचे चेले चपाटे फक्त फ्री जात होते, पण सर्व जनतेला जाता येत नाही ही खंत होती त्यांच्या मनात आणि त्यावर आपण फुंकर तोही सवलत देऊन फुंकर घालण्याचं काम केलं, त्यामुळे लोकांमध्ये अप्रिशिएशन आहे. तसंच आता कर्जत नगरपालिकात नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर जी जाचक अट होती, आपला जो काही घरपट्टी असेल किंवा कुठली बिल असेल त्या शास्ती त्याच्यावर जी लावलत होती चक्रवाढ दरांनी, त्याच्या हो हो एकनाथ शिंदेकडे मी मागणी केली, विविध स्तरातून मागण्या जात होत्या, परंतु मी कर्जतची मी मागणी अनेक वर्षापासून करत होतो आणि शेवटच्या क्षणाला शिंदे साहेबांकडे नगरविकास मंत्री असल्याने मी जाऊन पत्र दिलं आणि माझं पत्र सुद्धा चेक करा की कर्जत नगरपालिकेपुरता हा प्रश्न नसल्यामुळे हा महाराष्ट्रभर प्रश्न आहे आणि हा विषय जरी तुमच्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येत असला तरी हा कॅबिनेटवर विषय घ्यावा लागेल असं माझं पत्र आहे आणि लगेचच त्याच्यानंतर कॅबिनेटवर विषय आला आणि त्याच्यामध्ये माफीचा निर्णय झाला.
शास्ती कर. पहिली मागणी तुम्हीच केली होती एकनाथ शिंदेकडे नगर विकास कर्जतची पहिलीच मागणी तुमच्याकडून पहिली प्लॅटफॉर्म.
हा सर्वसामान्यांना जो डायरेक्ट फायदा आहे. तसेच विविध रस्त्याचे प्रश्न असतील किंवा पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचा जो विषय आहे, जो सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे, गोरगरिबांचे पैसे बुडालेले आहेत आणि ते पैसे जास्तीत जास्त लवकर ठेवीदारांना कशा माध्यमातून देता येतील, आज संघर्ष समिती विविध प्लॅटफॉर्मवर काम केलं जात आहे.
पण मग तयारी आहे निवडणूक लढवण्याची
नक्कीच जनमानसामध्ये जनमानसाचा म्हणजे लोकांचा आग्रह की सुनील गोगटे सारखा लोकप्रतिनिधी इथे सभागृहात असावा की ज्याला प्रत्येक प्रश्नांची मग ते रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल किंवा कर्जतची व्हिजन ठेवून डेव्हलपमेंट असेल, यावर सुनील गोगटे काम करू शकतो.
सभागृहात?
हे तुम्ही विविध माध्यमातून चर्चेत सुद्धा तुम्हाला कधी दिसलेलं असेल की सुनील गोगटे सारखा चेहरा इथे नगरपालिकेत असावा. खरं तर नगरसेवक पदाकरता मी लढावं असं माझी मुळात मुळात अशी स्वतःची इच्छा नव्हती, परंतु आता जर आरक्षण पडल्यानंतर समोर जे विविध लोक येत आहेत, भेटीगाठी करतायत, जनरल पडलेलं आहे आणि ज्या युती आघाडी स्वबळावर जो काही निर्णय पक्षीय होईल त्यात जे चेहरे दिसत आहेत, जर आपल्याला तिथे शंभर टक्के यश मिळवायचं असेल तर इथे मला स्वतःला लढवायला नाही तर माझा मुलगा सुद्धा काम करतोय, त्याची इच्छा होती, मिसेस पण काम करते, परंतु जर आपल्याला विजय शंभर टक्के प्राप्त करायचा असेल तर तुम्ही लढलं पाहिजे असा जास्त मतदार म्हणजे या वॉर्डातून लोकांची अपेक्षा आहे, त्यामुळे आपण इच्छा प्रकट करतो.
काय वाटतं आता थेट नगराध्यक्ष पदाची भाजपने नगराध्यक्षपद दावा ठोकतात, जसं थेट निवडणूक नगराध्यक्ष झाला पाहिजे भाजपचा ह्या वेळेला तरी?
मी तुम्हाला पहिल्यापासून, तुम्ही जर आजपर्यंत तुम्ही मला ओळखता, माझा राजकीय प्रभाव, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जो पक्षाने निर्णय सांगितलेला आहे शतप्रतिशत भाजप. गेल्या वेळेला सुद्धा एकोणीसशे इलेक्शनला आम्ही शतप्रतिशत भाजप या अजेंड्यावर होता चालत होतो. आजही माझं स्वतःचं वैयक्तिक मत आणि जे राजकीय गणित मला दिसतंय, आज सगळ्यात जास्त मतदार भारतीय जनता पार्टीचा कर्जत मध्ये आहे, कर्जत नगरपालिका हद्दीत. कारण पूर्वी सुद्धा आमचा मतदार होता, त्यात आता अनेक लोकांनी पक्षप्रवेश केले. माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी प्रवेश केला, त्यांच्या माध्यमातून त्यांचे समर्थक म्हणजे त्यांचे सहकारी आणि मतदार आल्यामुळे आज कर्जत नगरपालिकेत माझ्या अंदाजाने जे मतदान आहे त्याच्यात तीस ते पस्तीस टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीचं आहे.
पुढचे उद्दिष्ट काय मग? थेट नगराध्यक्षपद झाला पाहिजे असं वाटतंय?
भारतीय जनता पार्टीने थेट नगराध्यक्ष नाही, स्वबळावरच लढलं पाहिजे. माझं स्वतःचं म्हणणं आहे की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज नाही तो कभी नाही. आज जर भारतीय जनता पार्टी लढू शकली नाही तर भविष्यात लढू शकेल कायमस्वरूपी स्वबळावर, अशी परिस्थिती. कारण राजकारणात रोज तुम्ही बघताय खूप मोठे बदल होत आहेत आणि जर आज तुम्ही या वेळेला जर एवढी मोदींचं नेतृत्व आहे, फडणवीस साहेबांचं नेतृत्व आहे, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मागच्या वेळेला विशेष लक्ष घालून इथे विजय प्राप्त करून दिला. आता तर स्वबळावर ते नक्कीच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे या निवडणुकीकडे रस घेतील आणि भारतीय जनता पार्टीचा नक्की नगराध्यक्ष होऊ शकतो आणि स्वबळावर भारतीय जनता पार्टीने लढावं. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला आपला जो काम करतोय विभागातील जो त्याला न्याय देता येईल.
त्याला न्याय देता येईल,
कारण भारतीय जनता पार्टी हा हीच ती वेळ आहे.
हीच ती वेळ आहे.
कारण भारतीय जनता पार्टी रोज आज ट्वेंटी फोर बाय सेव्हन रोज विविध कार्यक्रम देत असते. बूथ अध्यक्ष नेमा, बूथ कमिटी करा, शक्ती केंद्र, विविध कार्यक्रम देत असते. त्या माध्यमातून म्हणजे जनतेत पोहोचतोय आणि तो कार्यकर्ता जर त्या बूथ लेवलला काम करतोय, त्याला जर इलेक्शन लढायला मिळालं नाही तर तो पक्षात राहील कसा? त्याकरता भारतीय जनता पार्टीने कार्यकर्त्याला न्याय देण्याकरता स्वबळावर लढलं पाहिजे. आणि कर्जत मधल्या एक ठराविक नेते मंडळी, नेते हा शब्द मी अगदी स्पेसिफिक अंडरलाईन करतोय, नेते मंडळी ठराविक की ज्यांना नेहमी वाटतं की आपण सभागृहात असावं, ते आणि काही फार मोठा प्रभाव पाडू शकले नाहीत असून सुद्धा, त्यांच्या व्यतिरिक्तच प्रत्येक कार्यकर्त्याला आज स्वबळावर लढावं.
कार्यकर्ता असेल, मतदार सुद्धा खाजगीत आमच्याशी आर एस एसचे काही प्रमुख किंवा मतदार बोलत असतात, अरे आपण लढलं पाहिजे. अनेक कार्यकर्त्यांची आजही इच्छा आहे स्वबळावरती भारतीय जनता पार्टीने लढा.
हे होते सुनील गोगटे यांनी सुद्धा सांगितलं, महत्वाचं विधान केलंय की भारतीय जनता पार्टीने कर्जत नगरपालिका आता तरी स्वबळावर लढावे, हीच ती वेळ आहे. भाजपच्या कार्यकर्त्याचा सन्मान करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीने ह्यावेळेला तरी स्वबळावरचा नारा कर्जत नगरपालिकेत दिला पाहिजे. तुम्ही आमची खास बातचीत केले. दिवाळीच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा, तुमच्या दर्शकांना आणि आमच्या कर्जत नगर नगरपालिका हद्दीतील सर्व रहिवाशांना आणि इतर सुद्धा नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.